अकोला जिल्ह्यात भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या चंडिकादेवी संस्थानवर महाराष्ट्रामधून अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. त्यामध्ये नवरात्र उत्सवात यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. याच मंदिर संस्थानकडे जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. अकोला जिल्ह्यात राष्ट्रीय राज्य महामार्गावर दक्षिण दिशेला टेकडीवर हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या चंडिका मातेचे मंदिर आहे. या मंदिरावर दररोज अनेक भाविक ये जा करतात. त्यामध्ये नवरात्र उत्सवामध्ये 10 दिवस येथे मोठी यात्रा भरली जाते. यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या यात्रेमध्ये येत असतात. येणाऱ्या 22 तारखेपासून नवरात्र उत्सवामध्ये येथे यात्रा महोत्सवाला सुरुवात होणार आहे. राष्ट्रीय महामार्गापासून 3 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. या मंदिराकडे जाण्यासाठी गेल्या काही वर्षा अगोदर खडका ते जवळा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्त्याचे नव्याने डांबरीकरण बांधकाम करण्यात आले आहे. मात्र गेल्या एक वर्षापासून राष्ट्रीय महामार्गालगतच असलेल्या कोळंबी ते पातूर नंदापूरकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम सुरू आहे. या रस्त्यावर ज्या गाड्यांनी काम सुरू केले आहे या गाडीचे मोठमोठे टिप्पर हे टोल नाका वाचवण्यासाठी मोठ्या गाडीसाठी बंदी व क्षमता नसलेल्या श्री चंडिका देवी संस्थानच्या रस्त्याने त्यांनी एका वर्षापासून ये जा केली आहे. त्यामुळे नव्यानेच बांधलेल्या रस्त्याच्या मुख्य भागावर मोठमोठे खड्डे पडले असून हा रस्ता अत्यंत नादुरुस्त झाला आहे. त्यामुळे येणाऱ्या नवरात्र उत्सवात या रस्त्यावर अपघात घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी यांनी याकडे लक्ष देऊन चंडिका देवी संस्थानकडे जाणाऱ्या रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी भाविक भक्त करत आहेत.